Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत पार्थ आणि रम्या त्याच्या खोलीमध्ये असतात. रम्याने खाली पडल्याचं नाटक करून पाय मुरगळल्या असं सांगितल्यावर आता ती त्याच्या बेडवर बसलेली असते. तेव्हाच पार्थ तिच्या पायाला ऑइंटमेंट लावत असतो. ती म्हणत असते, काय सुख आहे, व्रतवैकल्य करून सुद्धा एवढं सुख मिळालं नसतं तेवढं आज हे सुख मिळत असते. आणि तेव्हाच इथे मानिनी आलेली असते तिच्याकरिता पाणी घेऊन. ती म्हणत असते, अरे अरे बस बस, एवढा वेळ ऑइंटमेंट लावायचं नसते. आणि तेव्हाच पार्थ लगेचच तिथून उठतो आणि ती म्हणत असते, अगं तू नेहमीच कशी काय धडपडतेस गं, नेहमीच कशी काय पडतेस गं. आणि हो बघ ना गं मामी, खूप दुखतोय माझा पाय आणि आता मी कशी वर जाऊ, मी माझ्या खोलीत तरी कशी जाऊ, मी काम तरी कसं करू, असं ती बोलते. तेवढ्यातच मानिनी पार्थला म्हणते, पार्थ चल बरं बाजूला, सांग काय बोलत होतास तू, काय सांगायचं होतं तुला मला. आणि तेव्हाच रम्या पुन्हा आणखी पाय दुखल्याचं नाटक करते आणि जोरातच ओरडते. तेवढ्यातच आता मानिनी म्हणते, खूप त्रास होतोय का तुला? तेव्हा पार्थ म्हणतो, खूप जास्त दुखतंय का? होणार आहे पार्थ, खूप दुखतंय, बघ ना मी ज्या कामासाठी आले होते ते काम बाजूलाच राहिलं आणि आता माझा पाय मुरगळून बसलाय, माझा लॅपटॉप वरती आहे, मी कसं जाऊ आणि कसं काम करू. तेव्हाच पार्थ म्हणतो, एक मिनिट, त्यात काय एवढं, हे बघ इथे माझा लॅपटॉप आहे, हा लॅपटॉप घे आणि तुझं तुझं तू काम कर, असं म्हणून तो तिला लॅपटॉप देतो. आणि लगेचच आता रम्या लॅपटॉप घेऊन काम करण्याचं सोंग आणत असते. इकडे मानिनी पार्थला विचारते, बोल ना पार्थ, काय झालेलं आहे, काही सांगणार होतास ना तू, काही मला विचारणार होता, बोलणार होता ना, काय झाले? आणि त्या फ्रेमबद्दल सांगत होतास ना की आता का बरं त्या फ्रेमची इथे गरज नाही आहे. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, अगं आई म्हणजे त्या फ्रेमची का गरज नाही, तर आता दुसरी फ्रेम लावायची आहे ना, म्हणून मी म्हटलं की त्या फ्रेमची इथे फारशी गरज नाही आहे. तेव्हा मानिनी म्हणते, खरंच असंच बोलत होतास ना तू? तेव्हा रम्या अगदीच कान देऊन ह्या दोघांचं सुद्धा बोलणं इथे ऐकत असते. तेव्हा पार्थ म्हणत असतो, हो अगदी मी तसंच बोलत होतो, तू नको काळजी करूस. तेव्हा मानिनी म्हणते, ए रम्या, तुला जर बरं वाटत नसेल तर डॉक्टरांना बोलवायचं का? पण ती म्हणत असते, नाही नाही, त्याची काही एक गरज नाही, मी आता बरी आहे, म्हणजे थोडा वेळ आराम केला की मला नक्कीच बरं वाटेल, असं म्हणूनच आता मानिनी तिथून जाणार असते. तर पार्थ पुन्हा तिथेच बेडवर बसूनच त्याचं त्याचं काम करायला लागलेला असतो. इकडे मात्र रम्या मुद्दामूनच पार्थच्या जवळ जाण्याचा ती प्रयत्न करत असते आणि इकडे मात्र पार्थला हे माहितीसुद्धा नसतं की रम्याने हे सगळं काही इथे नाटक केलेलं आहे. आता तेव्हाच पार्थ तिच्या बाजूला बसूनच काम करत असतो, तर रम्या त्याच्याकडे पाहतच असते. इकडे मात्र दुसऱ्या बाजूला हे दोघांचं सुद्धा खूपच जोराचं भांडण इथे सुरू असतं आणि भांडणा भांडणामध्ये हे कधी कुठली गोष्ट बोलतील हे ह्यांचं ह्यांनाच माहिती नसतं. कारण नंदिनी म्हणत असते, हो हो हो, तुमच्यामुळे तर एवढं सगळं झालेलं आहे. तेव्हा तो म्हणत असतो, अगं देवाचे आभार मान, नवस व्रत वैकल्य करून सुद्धा माझ्यासारखा नवरा मिळाला नसता तर तुला असा नवरा मिळालेला आहे, तुला माझी नाव कसली किंमतच नाही आहे. तेव्हाच ती म्हणत असते, हो कसली किंमत करायची आहे तुमची, आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आत्तापर्यंत जर नवराच सगळ्या गोष्टी करत असता किंवा नवऱ्याचं जर सगळं काही खरं असतं तर आत्तापर्यंत एवढे घटस्फोट झालेच नसते. आता नंदिनीच्या तोंडून चुकून हा शब्द गेलेला असतो तो म्हणजेच की घटस्फोटाचा.
आणि तेव्हाच घटस्फोटाचा शब्द त्याच्यापर्यंत पोहोचल्यावर ती थोड्याशा धक्क्यातच जाते, कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा आता या दोघांचा घटस्फोट इथे होत आहे आणि ह्या दोघांचा घटस्फोट होत असल्या कारणाने इथे ती त्याला त्याच्याशी तसं बोललेली असते. आणि तेव्हाच ती लगेचच म्हणते, सॉरी मी चुकून बोलले. तेव्हा तो म्हणत असतो, it's okay, नको काळजी करूस. आणि तेव्हा दोघेसुद्धा खूप जास्त अवघडल्यासारखे झालेले असतात, कारण इथे नंदिनीने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यावर आता मात्र जीवाला काय बोलावं आणि काय नाही हेच मात्र इथे आता समजत नसतं. त्यावर आता नंदिनी म्हणत असते, पण खरं सांगू का जीवा, मला असं वाटतंय की आपण नक्कीच आता ही घटस्फोटाची गोष्ट इथे सांगून टाकावी, कारण मध्यंतरी आपण सांगायला बघत होतो, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की पिहूच्या आजारपणामुळे आपण आई आणि बाबांना ही गोष्ट सांगितली नाही. त्याचबरोबर आता पिहूसुद्धा बरी आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ते शाहूवाडीचं जे प्रकरण झालं त्या शाहूवाडीच्या प्रकरणामुळे सुद्धा आपण ती गोष्ट टाळायची ठरवली. म्हणजेच एवढी आनंदाची गोष्ट होती आणि आपल्या घटस्फोटाचं जर सगळ्यांना समजलं तर उगाचच टेन्शन यायला नको म्हणून, पण मला असं वाटतं की आता सांगितलं पाहिजे. तेव्हाच तो म्हणत असतो की हो, आपण हे घरच्यांना तर सांगितलंच पाहिजे. मग एक काम करू, आपण ठरल्याप्रमाणेच सांगायला जाऊयात, म्हणजे मी बाबांना सांगतो आणि तू आईला सांग. तेव्हा ती म्हणत असते, नाही नाही, नको नको नको, तुम्ही हवं तर मी आईला सांगते, तुम्ही बाबांना सांगा. आई जर चिडल्या तर. तेव्हा तो म्हणतो, अगं ती माझी आई आहे आणि तिला कसं सावरायचं कसं सांगायचं मला चांगलंच कळतं की नाही. तर इकडे दुसऱ्या बाजूला पार्थ हा फ्रेश होऊन आलेला असतो, तर समोर तो काव्याला पाहतो. त्याला खरं तर सुरुवातीला वाटतं की ते त्याचं स्वप्नच आहे. तो म्हणत असतो, खरंच की काय, म्हणजेच मांजर खरंच आलेली आहे काय, आणि असं बघत असतो. आणि तेव्हाच तो अगदी स्वप्नामध्ये हरवून जातो. स्वतःचे केस तो पुसतो, त्याचबरोबर फ्रेश होऊन आल्यानंतर टॉवेल बाजूला तसाच फेकतो आणि काव्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो. त्याला असा भास होतो की काव्या आता त्याच्या जवळ आलेली आहे. त्याचबरोबर त्याच्या शर्टचे बटन वगैरे ती लावत आहे आणि लगेचच तो तिचा हात पकडतो आणि हात पकडल्यावर पुन्हा इथे त्यांचा रोमांस आणि त्यासोबतच डान्स इथे दोघे जण मिळून करत असतात आणि मस्त इथे गाणंसुद्धा प्रेक्षकांना प्ले झालेलं असतं. खरंच ना, स्वप्न असलं तरी ही लोकं काही गाणं वाजवायचं काही सोडत नाही आहेत. आणि खरंच हल्ली तर यांचे जास्त रोमॅन्टिक क्षण येत नाही आहेत, पण आत्ता मात्र इथे दोघांचे सुद्धा रोमॅन्टिक क्षण आलेले असतात. दोघं एकमेकांच्या खूप जवळ असतात, दोघंसुद्धा आनंदी असतात. पार्थ आपला किती क्यूट दिसत आहे ना, खरंच काव्यासुद्धा तेवढीच गोड आहे. पण हे सगळं काही स्वप्न आहे, पण प्रेक्षकांना स्वप्न जरी असलं तरीसुद्धा हे लवकरच सत्यातसुद्धा उतरणार आहे. आता 6 महिन्यामध्ये खूपच काही गोष्टीमध्ये बदल होणार आहे हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. इथे मस्त दोघांचा ह्या गाण्यावरती डान्स करणं सुरूच असतं आणि तेव्हाच इथे आपला रोमॅन्टिक पार्ट जो आहे तिथे आर्टिफिशियल जे बाजूलाच गुलाबाचं फूल होतं ते तो गुलाबाचं फूल घेतो आणि रम्याच्या हातामध्ये देत असतो. आता ते गुलाबाचं फूल रम्याच्या हातामध्ये दिल्याच्यानंतर रम्यासुद्धा ते फुलं घेत असते आणि इकडे मात्र पार्थ तर फुल टू धमालमध्येच डान्स करत असतो. त्याला तर खूप आनंद होत असतो की खरंच काव्या आलेली आहे आणि काव्यासोबत मी डान्स केलेला आहे, त्यासोबतच मी गुलाबाचं फूल दिलेलं आहे आणि ते गुलाबाचं फूलसुद्धा इथे काव्याने घेतलेलं आहे. एवढंच नाही प्रेक्षकांनो, तर तिथे थोडीशी बाजूला फुलंसुद्धा असतात आणि त्या फुलांची उधळणसुद्धा इथे पार्थ तिच्यावर करत असतो आणि तेव्हा काव्या जी आहे ती खूपच गोड आणि क्यूटसुद्धा दिसत असते. आणि इकडे आता पार्थ जो आहे तो मनामध्येच विचार करत असतो, बापरे खरंचच हे सगळं अशा पद्धतीने होत आहे, म्हणजेच आज काव्या आलेली आहे, त्याचबरोबर ती एवढी हॅपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ती आज मला काही बोलली नाही, ओरडली नाही, ह्या सगळ्या गोष्टी काहीच झाल्या नाही आहेत. म्हणजे मी एवढं काव्या नसल्यामुळे मिस करत होतो तरीसुद्धा हे सगळं अगदीच माझ्या मनासारखं होत आहे आता. असं म्हटल्यानंतर आता पार्थ लगेचच जे गुलाबाचे फुलं होते तो तिच्या केसामध्ये माळतो आणि नेहमीचच त्याची ती ॲक्शन, तिचं असलेलं बॉडी लोशन तो घेतो आणि बोटावरती घेऊन लगेचच तिच्या गालाला लावण्याचा तो प्रयत्न करत असतो. आणि हे सगळं काही याआधी तरी कितीतरी वेळा त्याचं त्याचं करून झालेलं असतं, पण आतासुद्धा लगेचच तिचा हात त्याच्या गुडघ्यावरती असतो आणि तेव्हाच तो तिला ते लोशन लावण्याचा प्रयत्न करत असतो. आणि खरं पाहायला गेलं तर आता मात्र त्याच्या स्वप्नांचा इथे भंग होणार असतो, कारण इथे आता काव्या त्या सोफ्यावरती टेकून बसलेली असते, म्हणजे तिचा डोळासुद्धा लागलेला असतो आणि पार्थ तिथे जाऊनच बसलेला असतो आणि हे सगळं काही तिला पाहत पाहतच त्याचं हे स्वप्न रंगलेलं असतं. पण लगेचच मांजर आपली फिसकारलेलीच असते, लगेचच तिच्या स्वप्नांचा सगळा भंग होतो. ती म्हणत असते, काय चाललंय पार्थ देशमुख, काय करताय तुम्ही हे? आणि इथे म्हटलं त्या अनिशाच्या घरीसुद्धा झोप व्यवस्थित आणि पुरती झालेली नाही आहे, म्हटलं इथे जाऊन थोडंसं झोपावं तर आले लगेचच, काय चाललेलं आहे आणि काय हो कसलं स्वप्न बघत होता का तुम्ही? तेव्हा तो म्हणतो, म्हणजे तुम्ही खरंच आलेला आहात? तेव्हा इथे लगेचच काव्या म्हणत असते, हो आलेले आहे, म्हणजे मी इथे घरामध्ये नव्हते तर तुम्हाला काहीच फरक पडला नाही, तुम्हाला सधी माझी आठवणसुद्धा आली नाही आहे का? तेव्हाच पार्थ म्हणत असतो, तुमची आठवण मला का बरं येईल? ती म्हणते, मग आता काय करत होतात तुम्ही? सांगू का, म्हणजे तुमचा सदा एक चक्को फोन नाही, मेसेज नाही, काहीच नाही. तेव्हा पार्थ म्हणत असतो, तुम्ही माझ्या फोनची आणि मेसेजची वाट बघत होतात का? तेव्हा काव्या म्हणत असते, असं काही नाही आहे, काय झालं ना, तिकडे अनिशाच्या घरी आम्ही अभ्यास करत होतो, तिकडे एवढी शांतता होती ना म्हणून म्हटलं, पण खरं सांगू का, तुमच्या केव्हाची ना मला सवय लागलेली आहे. त्यावरच आता पार्थ म्हणत असतो, माझी सवय लागली तुम्हाला? सवय लागून घेऊ नये, माझी आई नेहमी म्हणते, सवय म्हणजेच की हे माणसाचं एक दुखणं असतं, त्यामुळे तुम्ही सवय माझी लावून घेऊ नका. आणि त्याचसोबत तुम्ही एक गोष्ट विसरलात का? तेव्हाच काव्या म्हणत असते, कुठली गोष्ट? तेव्हाच पार्थ म्हणत असतो, आपण घटस्फोट आणि घटस्फोटाच्या कागदावर सह्या केलेल्या आहेत, 6 महिन्यात आपला घटस्फोट होणार आहे, ही गोष्ट तुम्ही विसरला आहात का काव्या?
सवय अशी नाही आहे, पण काय झालं ना, आता हे बघा आपण एकत्र राहतो, मग त्यामुळे थोडंफार तर सवय होणारच ना. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे मी अभ्यासामध्ये होते आणि अभ्यास करता करता थोडंसं मला विसर पडला होता. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, पण मी विसरलो नाही आहे, माझ्या चांगलं लक्षात आहे की आपल्याला घटस्फोट द्यायचा आहे, पण आता तुम्ही आलेलाच आहात ना, तर आपण घरच्यांना सांगून टाकूया. मी कित्येक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, आईला सांगण्याचा प्रयत्न केला, पण तेवढी हिंमत झाली नाही किंवा तसा योग जुळून आला नाही. मग आता तुम्ही आलेला आहात तर आपण हे घटस्फोटाचं प्रकरण जे आहे ते इथे घरच्यांना सांगूयात. एकदा का घटस्फोटाचं प्रकरण घरच्यांना सांगितलं की मग सगळेच मोकळे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आपल्याला ही लपवाछपी करण्याची काहीच गरजसुद्धा पडणार नाही. म्हणजेच एकदा का घटस्फोट होतोय हे सगळ्यांना सांगितलं की मग ह्या 6 महिन्यामध्ये आपण जरी एकत्र असलो तरीसुद्धा, पण तरीसुद्धा इथे तुमची बॅगसुद्धा इथे पॅक करावीच लागणार आहे ना, असंच आता इथे पार्थ हा काव्याला म्हणत असतो. आणि हे सगळं तिच्यासमोर पुन्हा आल्यानंतर ती थोडीशी शॉकमध्ये गेलेली असते, कारण तिला असं वाटत असतं एकतर मी 2-3 दिवस घरामध्ये नव्हते, अभ्यास आणि त्यासोबत पेपर जवळ आलेले असल्याकारणाने मी इथे अनिशाकडे गेले होते, आत्ता मी आलेले आहे तरीसुद्धा पार्थ माझ्यासोबत असंच काहीसं बोलत आहेत, त्यामुळे ती थोडीशी डिस्टर्ब झालेली असते. इकडे आता जीवा त्याचं त्याचं आवरत असतो. खरं तर त्याला थोडासा लेट झालेला असतो, त्यामुळे नंदिनी त्याला म्हणते, अहो काय हे, आज तरी लवकर आवरायचं ना. तेव्हा तो म्हणतो, आता तरी लवकर आवरायचं म्हणजे नेमकं काय आणि काय करायला हवं होतं आणि असं का म्हणतेस बरं तुम्हाला. तेव्हाच ती म्हणते, अहो विसरलात का, आपलं ठरलेलं आहे ना की काही जरी झालं तरीसुद्धा आईबाबांना आज सगळं घटस्फोटाबद्दल सांगायचं. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, हो ते तर अगदीच बरोबर आहे, सांगायचं तर आहेच, पण आजच सांगायचे का? तेव्हा ती म्हणते, अहो हो मग, आणि असं कसं, हे बघा. तिला म्हणत असतो, पण तू एवढी डिस्परेट का झालेली आहेस? तेव्हाच नंदिनी म्हणत असते, मी तशी मुलगी नाही आहे, प्रगती पुस्तक उशीखाली ठेवून निवांत झोपणारी, मी खूप प्रॅक्टिकली विचार करणारी मुलगी आहे. तेव्हा जीवा तिला म्हणत असतो, पण तुझा हा जो काही ओघ आहे आणि त्यासोबत तुझा हा जो काही जोम आहे तो बाबांना सांगेपर्यंत टिकला म्हणजे कळला. त्यावरच आता नंदिनी म्हणत असते, म्हणजे मला नाही समजलं, बाबाला सांग. अगं हो, असंच तर ठरलेलं आहे ना आपलं, मी आईला समजवणार आणि त्यानंतर तू बाबाला बोलणार म्हणून. तेव्हा नंदिनी म्हणत असते, नाही नाही, मला ना खूप भीती वाटते, हे बघा आईंना जर सगळं काही सांगितलं, त्या चिडल्या किंवा त्यांना त्रास झाला तर मग त्यांना मी हँडल करू शकते. अगं असं काय करतेस, ती माझी आई आहे आणि तिला कसं हँडल करायचं, कशा गोष्टी समजावून सांगायचा हे मला चांगलंच ठाऊक आहे. तेव्हा नंदिनी म्हणत असते, हो ते सगळं खरं आहे, पण एक गोष्ट सांगू का, आईंना समजावणं थोडंसं कठीण जाणार आहे, कारण आईने इथे आपल्याकडून खूप जास्त अपेक्षा केलेल्या आहेत. त्यावरच जीवा म्हणत असतो, हे बघ तू काळजी करू नकोस. पण नंदिनी त्याला म्हणते, पण आई तुमच्यावर चिडतील, मग तुम्हाला ओरडतील. त्यावर तो म्हणत असतो, पण तू जर गेलीस तर तुझ्यावर सुद्धा तेच होणार आहे. आईनं माझ्यावर एक वेळा चिडू देत, रागावू दे, मला फारसा फरक पडणार नाही, पण तुला नको चिडायला ओरडायला. आपलं जसं ठरलेलं आहे ना तू बाबांशी बोल, मी आईशी बोलतो, आपण अगदी त्याच पद्धतीने त्या दोघांशी सुद्धा बोलूयात. असंच दोघं एकमेकांशी बोलत असतात आणि त्यांचं ठरलेलं असतं आज काही जरी झालं तरीसुद्धा विक्रम आणि मानिनीला घटस्फोटाचं हे सगळं काही सांगायचं आणि ह्या सगळ्या गोष्टी एकदा का त्यांच्या कानावर गेल्या की मग आपण आपले रिकामे, कारण त्यांना असं अंधारात किती दिवस आपण ठेवणार आहोत. काही जरी झालं तरीसुद्धा सत्य हे त्यांच्यापर्यंत पोहोचलंच पाहिजे. म्हणजेच आज फायनली आज आपण घटस्फोटाचं जे कारण आहे किंवा आपण घटस्फोट घेतला आहे आणि आम्हाला 6 महिन्याचा वेळ इथे कोर्टाकडून मिळाला आहे, ही गोष्ट आता आपण इथे दोघांनासुद्धा सांगूयात. असंच ते दोघांनीसुद्धा आता इथे विचार केलेला असतो. ती मात्र खूप जास्त टेन्शनमध्ये आलेली असते, तिला खूप टेन्शन आलेलं असतं आणि तेव्हाच इथे जीवा तिला म्हणत असतो, हे बघ टेन्शन घेऊ नकोस, असं म्हणूनच तो तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि त्याला आधार दिलेलं पाहून नंदिनी खूप जास्त भावनिक होत असते. तिला असं वाटत असतं की ह्या आधाराची मला खूप गरज आहे आणि त्यासोबत अशा वळणावर येऊन आपण पोहोचलो आहे जेव्हा जीवा अगदीच व्यवस्थित वागत आहे आणि तेव्हाच ती तिने ठेवलेल्या हाताकडे पाहत असते. तो म्हणत असतो, नको काळजी करूस, नको टेन्शन घेऊ, सगळं काही व्यवस्थित होईल. असं म्हटल्यानंतर आता तो म्हणत असतो चल, असं म्हणूनच दोघेसुद्धा तिथून त्यांच्या खोलीतून खाली निघालेले असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला विक्रम आणि मानिनी हे हॉलमध्ये बसलेले असतात. खरं सांगायचं तर प्रेक्षकांनो, इथे खूपच मोठा ट्विस्ट आहे, तो मी तुम्हाला सांगते. तो म्हणजेच की आता हे दोघं घटस्फोटाची गोष्ट इथे खाली सांगायला निघालेले असतात. तर तिकडे काव्या आणि पार्थ हे दोघेसुद्धा घटस्फोटाबद्दलच मानिनी आणि विक्रमशी बोलायला निघालेले असतात. पण सगळ्यात इंटरेस्टिंग आणि धमाका इथे असा झालेला असतो की इथे विक्रमने जेव्हाच घरी आलेले असतात तेव्हा विक्रमने मानिनीला काही गोष्टी इथे सांगितलेल्या असतात. त्या म्हणजेच की खरं पाहायला गेलं तर घटस्फोटाची जी काही गोष्ट तिला समजलेली असते ती घटस्फोटाची गोष्ट तिच्या मुलांची नसून दुसऱ्याच तिच्या नातेवाईक जे आहेत किंवा रिलेटिव्ह आहेत त्यांच्या गोष्टीतली किंवा त्यांच्या संदर्भातली ती घटस्फोटाची गोष्ट मानिनीला समजलेली असते आणि त्यामुळे मानिनीचा खूप कांगावा होत असतो, ती खूप चिडचिड करत असते. पण सगळ्यात महत्त्वाचा इंटरेस्टिंग टप्पा आता इथून पुढे आहे प्रेक्षकांनो. आता हे चौघेसुद्धा खाली आलेले असतात खरं तर ह्या दोघांना सांगायला, पण मानिनी म्हणत असते अशी कशी ही मुलं वागू शकतात, ह्यांचं प्रकरण घटस्फोटापर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे आणि काय बोलायचं, आत्ताची मुलं हे असं कसं करू शकतात. तेव्हा विक्रम तिला समजावतात, हे बघ मानिनी जरा शांत होतेस का तू, तू एवढी हायपर होऊ नकोस, एवढं टेन्शन घेऊ नकोस. पण मानिनी म्हणत असते कसं टेन्शन घेऊ नको, कसं सहन करू नको, अहो हल्लीच्या पिढींना इथे थोडंसुद्धा इथे सहन करायचं किंवा थोडंसुद्धा ॲडजस्टमेंट, थोडंसुद्धा एकमेकांना समजून घ्यायचंच नसतं. अहो 6 महिन्यातच कोणी घटस्फोट होतो का? आणि 6 महिने म्हणजे काही जोक वाटला का? त्यासोबत नवरा बायकोचं नातं हे एवढं आहे का धाग्यासारखं, धागा तोडला की झालं, असं नाही आहे. आणि ह्या दोघांच्या नात्यामुळे दोन परिवार एकत्र आलेले असतात. त्यासोबतच इथे विक्रम तिला समजावत असतात आणि मानिनीच्या तोंडून हे सगळे शब्द ऐकल्यावर इकडे मात्र ह्या चौघांची तर अगदीच विकेट पडलेली असते.
खरं सांगू का, मलाच असं वाटत होतं की नाही मुलं समजदार आहे, समजदार आहे सगळं, पण नाही, पार धुळीलाच मिळवलं आहे ह्या सगळ्यांनीच. बघ ना, तू जरा शांत होतेस का मानिनी? अहो कशी शांत होऊ मी, कशी शांत होऊ सांगा ना. एवढी अविचारी झाली आहेत का हो मुलं? आणि वडीलधारी माणसं आहेत घरामध्ये, लोकांना काय वाटेल याचा विचार न करता सरळ सरळ घटस्फोट घेतलेला आहे. त्यावर विक्रम तिला समजावत असतात, पण मानिनी खूप कांगावा करत असते, खूप रडत असते. ती म्हणत असते कशी शांत हो मी, हे शक्य तरी आहे का? असं म्हणूनच आता विक्रम तिथे असलेल्या चेअरवरती तिला बसवतात. विक्रम तिला खुर्चीवर बसवतात. हे चौघेसुद्धा धावतच तिच्यापर्यंत येतात आणि पार्थ म्हणत असतो, हे बघ आई, आई प्लीज प्लीज तू शांत हो, रडू नकोस बरं, शांत हो. मानिनी काकू प्लीज शांत हो ना, आई प्लीज शांत हो, ए अगं आई शांत हो ना. हे चौघेसुद्धा त्यांच्या त्यांच्या टोनमध्ये बनत असतात. तेवढ्यात विक्रम म्हणत असतात, हे बघ मानिनी तू जास्त काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको. तेव्हा मानिनी म्हणत असते, अहो कशी शांत हो मी, कसं सगळं काही सहन करू? हे बघा घटस्फोटाची गोष्ट घरात समजलेली आहे आणि त्यामुळे हे घटस्फोट तर होणार, त्यासोबतच दोन परिवार आणि त्यासोबतच इथे घरामध्ये किती तांडव होणार आहे ह्या घटस्फोट सांगण्याच्या निर्णयामुळे. मुलांचं काय हो, तडकाफडकी निर्णय घेऊन टाकतात हो. आईवडिलांना काय वाटेल, इतरांना काय वाटेल, त्यांना अजिबातच त्या गोष्टींचा कसलाच विचार नसतो आणि ते करतसुद्धा नाही. तो आहे ना, मला नवरा बायकोची भांडणं होतात पण कुरबुरी होतात, पण तडजोड करायचं नाहीच का हो? ह्या मुलांना तडजोड ही करावीच लागते आणि त्यासोबतच भांडणं झाले म्हणून असं कोणी इथे नातं तोडतं का, घटस्फोट घेतं का? पण आता ह्या मुलांना समजून घ्यायचंच नसतं का हो? तिने म्हणत असते, आई आई प्लीज तुम्ही जरा शांत हो ना, तुम्ही असं स्वतःला त्रास करून घेऊ नका ना. त्यावर जीवा म्हणत असतो, आई प्लीज रडू नकोस गं, ही तुझी अवस्था आम्हाला अजिबातच बघवत नाही. त्यावर पार्थ म्हणत असतो, आई प्लीज तू अशी रडलेली मला अजिबातच आवडत नाही, तुला माहिती आहे ना त्याचा मला किती त्रास होतो, प्लीज तू एकदा समजून घे ना आणि तू एकदा ऐकून तरी घे ना. तेव्हाच आपली काव्या म्हणत असते, मानिनी काकू तुम्हाला त्रास होतो हे मला समजते आणि हे साहजिकच आहे, पण डिवोर्स हा काही एका दिवसात तर होत नाही ना, त्याच्या मागे बरीच अशी कारणंसुद्धा असतात. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, आणि ती जी कारणं आहेत ना ती ज्याची त्यालाच समजतात, ज्याची त्यालाच कळतात. तेव्हाच आता सगळेजण इथे मानिनीकडे खूप आशेने पाहत असतात. मानिनी पाणी पिल्यानंतर थोडी शांत झालेली असते, पण आपला जीवा काय म्हणत असतो ते ऐका. तो म्हणत असतो, अगं आई पण मला एक गोष्ट सांग, हे डिव्होर्सचं जे काही आहे ते तुला नेमकं कोणी आणि कधी सांगितलं आणि तुला कसं कळलं? आणि तेव्हाच हा प्रश्न विचारल्यानंतर सगळेजण आता त्याच्याकडे पाहत असतात. आता मानिनी काय उत्तर देईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे प्रेक्षकांनो. पण पहा ना, त्यांनी ह्या एपिसोडमध्ये तर सांगितलंच नाही की मानिनीला ही गोष्ट कोणी कळवली किंवा कोणी सांगितली. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की खरंच तिला ह्या तिच्या मुलाबद्दलचीच गोष्ट आहे का आणखीन दुसरी काही आहे, हे सुद्धा आपल्याला पुढील येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणारच आहे. त्यामुळे तुम्ही लगेचच फटाफट या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुढील भागामध्ये पाहूयात.
मानिनी विक्रमला म्हणत असते, कसं हो, ह्या 6 महिन्यामध्ये मुलं असा डिसिजन कसा घेऊ शकतात हेच मला काही कळत नाही. 6 महिन्यामध्ये, 6 महिने. आणि तेव्हा ही गोष्ट ऐकल्यावर ह्या चौघांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. ते तर अगदीच शॉक लागल्यासारखंच एकमेकांकडे पाहत असतात. त्यांना तर कळतच नसतं की मानिनी अशी का म्हणते आणि त्याचबरोबर मानिनीला नेमकं ही गोष्ट कोणी आणि कधी सांगितलेली आहे. तर आता इकडे मानिनी तिच्या बेडरूममध्ये गेलेली असते आणि त्यासोबत नंदिनी आणि काव्या तिच्या बाजूला जाऊन बसलेले असतात. इथे मानिनी खूप अपसेट असते आणि काव्या आणि नंदिनी तिथे बसलेले असतात. तेव्हाच मानिनी त्यांना म्हणत असते, खरं सांगू का, तुम्ही मला माझ्या मुलीसारख्याच आहात. एक वेळा तुमच्या नवऱ्याचं मला माहीत नाही, पण तुम्ही दोघीसुद्धा या तुमच्या आईला कधीच सोडून जाऊ नका. नाही ना जाणार, मला वचन द्या. असंच मानिनी इथे दोघींनासुद्धा बोलत असते. तर प्रेक्षकांनो, लगेचच ह्या दोघींच्या गालावर हात ती ठेवते आणि दोघींनासुद्धा इथे जवळ घेऊनच त्यांना त्यांच्यावर माया आणि त्याचबरोबर आईचं प्रेम काय आहे हे त्यांना दाखवत असते. तर प्रेक्षकांनो, हे पाहणं खूपच रंजक आणि इंटरेस्टिंग असणार आहे की आता घटस्फोटाची गोष्ट कोणाची समजली आणि त्याचसोबत समजली तर समजली, हे सगळं कोणाकडून आणि कशा पद्धतीने समोर आलेलं आहे हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे लगेचच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि उद्याचा सुद्धा अशाच पद्धतीने भाग एन्जॉय करा. भेटूयात नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.